प्रश्न: धैर्य आणि सावीचं लग्न झाल्यावर मालिकेत एवढा गोंधळ का माजलाय? उत्तर: सावी आणि धैर्याचं लग्न म्हणजे फक्त एका नात्याचं बांधणं नाही, तर संपूर्ण घरातील संतुलन ढासळण्याची सुरुवात आहे. लग्नानंतर धैर्याचं इराशी असलेलं नातं समोर आलं आणि सावी पूर्णपणे एकटी पडली. हाच गोंधळ पुढे आणखी वादळी होणार आहे. दामिनी आणि इराच्या कटकारस्थानामुळे घरात तणाव वाढणार आहे आणि इथेच खरी लढाई सुरू होणार आहे. पुढच्या भागांमध्ये सावी एकटेपणातून शक्ती उभारेल आणि आपली जागा सिद्ध करेल अशी शक्यता आहे. प्रश्न: इरा आणि धैर्याचं गुपित उघडल्यानंतर सावीचं पुढचं पाऊल काय असू शकतं? उत्तर: सावी आता रडणारी, तुटणारी नाही, ती उभी राहणारी आहे. धैर्याचा विश्वासघात तिच्यासाठी धक्का असला तरी ती इराला सरळ भिडणार. मालिकेच्या सध्याच्या प्रवासात सावीचं रूपांतर एका बळीपासून योद्ध्यात होईल आणि तीच दामिनीच्या खेळाला प्रत्युत्तर देईल. यामुळे पुढे सावीला अनपेक्षित साथीदार मिळू शकतो. कदाचित घरातील एखादा सदस्य जो आतापर्यंत शांत होता तो तिच्या पाठीशी उभा राहील. प्रश्न: जोगतीनं सावीबद्दल ही घराचा नाश करेल असं का म्हटलं? उत्तर: जोगतीचं भाकीत खरं आहे की दामिनीचं कारस्थान? हा मोठा प्रश्न आहे. लाल ठसा उमटल्यानंतर तिचं म्हणणं अधिक गंभीर वाटू लागलं. प्रेक्षकांच्या मनातही प्रश्न आहे की खरोखरच सावीचा प्रवेश अपशकुनी आहे की तीच घरातील गुपित उलगडण्याची किल्ली आहे. भावनिक दृष्टीने हे खूप जोरदार वळण आहे आणि पुढच्या काही भागांत सावीचं भविष्य धोक्यात आहे असं दाखवून प्रेक्षकांना थरारात ठेवलं जाणार आहे. प्रश्न: मंजू आणि सत्य यांचं नातं पुढे कुठे जाणार आहे? उत्तर: मंजूच्या भोवती सत्याचं संरक्षण आहे, पण त्याच्या नजरेत अजूनही बरंच गुपित दडलं आहे. तो मम्मी साहेब काय चीज आहे हे मला माहिती आहे असं म्हणतो, म्हणजे अजून मोठा कट उघड होणार आहे. मंजूवर खूप संकट येणार, पण सत्य तिच्या मागे ठामपणे उभा राहील. यामुळे मंजू एका वेगळ्या आत्मविश्वासाने दामिनीच्या विरोधात उभी राहू शकते. या दोघांचं नातं मालिकेतील एक भावनिक आणि मजबूत ट्रॅक ठरणार आहे. प्रश्न: धैर्याचं इराकडे जाणं हा फक्त एक प्रेमप्रसंग आहे की मोठ्या डावाचा भाग? उत्तर: धैर्याचं इराकडे जाणं ही फक्त एक परस्त्री प्रेमाची गोष्ट नाही, तर मोठ्या राजकारणाचा खेळ आहे. दामिनीनेच हे जाळं विणलं आहे. धैर्य नकळत त्यात अडकतोय, पण भविष्यात त्याचं खरं रूप समोर येईल. कदाचित तोही दामिनीच्या हातातील प्यादा ठरेल. प्रेक्षकांना इथे एक प्रचंड धक्का बसणार आहे, कारण धैर्याचा चेहरा पूर्णपणे बदललेला दिसेल. प्रश्न: दामिनी घरातील सुनेना ठसे उमटवायला का सांगते? उत्तर: हा फक्त धार्मिक विधी नाही, तर एक मानसिक खेळ आहे. पांढऱ्या कपड्यावर उमटलेले ठसे म्हणजे प्रत्येक सुनेची ओळख उघड करणारा सापळा आहे. दामिनीला माहिती आहे की यातून काहीतरी अनिष्ट समोर येईल आणि तीच त्याचा फायदा घेईल. प्रेक्षकांच्या दृष्टीने हा सीन खूप नाट्यमय आहे, कारण तो घरातील प्रत्येक स्त्रीला संशयाखाली आणतो.
पुढच्या भागात दामिनी हेच ठसे वापरून घर फोडण्याचा प्रयत्न करेल. प्रश्न, लाल ठसा उमटल्यावर मालिकेचा रंग का बदलला? उत्तर, लाल ठसा म्हणजे अपशकुनाचं चिन्ह दाखवलं गेलं आणि इथेच मालिकेने थराराचा टप्पा गाठला. जोगतीनं भाकीत केलंय की घर उद्ध्वस्त होईल, त्यामुळे आता प्रत्येक पात्र धास्तावलं आहे. हा लाल ठसा सावीच्या वाट्याला आल्याने ती दोषी ठरेल आणि सर्वजण तिच्यावर वळतील. पण कदाचित इथूनच तिच्या संघर्षाची खरी सुरुवात होईल. मालिकेच्या पुढच्या वळणांमध्ये हा लाल ठसा सत्य आणि सावीच्या नात्याला जोडणारा पुरावा ठरू शकतो. प्रश्न, इरा आणि दामिनी नेहमी हसत का दिसतात? उत्तर, त्यांचं हसणं हे आनंदाचं नाही तर जिंकण्याच्या खात्रीचं आहे. त्यांनी घरातील प्रत्येक सून आपल्या जाळ्यात अडकवली आहे. प्रेक्षकांसाठी त्यांचं हसणं म्हणजे पुढे येणाऱ्या वादळाची चाहूल आहे. हे हसू हळूहळू थंडगार आणि धोकादायक होत जाणार आहे. भविष्यात मात्र त्यांच्याच डावातून त्यांना फटका बसणार, कदाचित घरातील कोणीतरी त्यांना उघड करेल. प्रश्न, मंजू आणि सावीच्या परिस्थितीतील साम्य काय आहे? उत्तर, मंजू आणि सावी या दोघींनाही घरात आपलं स्थान सिद्ध करायचं आहे, पण दोघींच्या वाट्याला संकट अधिक आहेत. मंजूला सत्यावर अवलंबून राहावं लागतं, तर सावीला कुणीच नाही. दोघींची कहाणी ही संघर्ष आणि टिकून राहण्याची आहे. प्रेक्षकांना हे दोन ट्रॅक एकत्र येतील असं जाणवतंय आणि पुढे कदाचित मंजू आणि सावी एकत्र येऊन दामिनी, इराच्या विरोधात उभ्या राहतील. प्रश्न, मालिकेत पुढे कोणाचा जीव धोक्यात येऊ शकतो? उत्तर, जोगतीनं आधीच सांगितलं की घरावर संकट येईल आणि ते एखाद्याच्या जीवावर बेतणार आहे. आता हा प्रश्न प्रेक्षकांना झपाटून टाकतोय. बहुतेक दामिनीचं पुढचं पाऊल इतकं धोकादायक असेल की घरातील एखाद्या सदस्याचा जीव खरंच धोक्यात येईल. हे पात्र कोण असेल हे सांगता येत नाही, पण हा ट्रॅक मालिकेचा सर्वात धक्कादायक टप्पा ठरणार आहे. कदाचित या घटनेनंतर सावीचं खरं सामर्थ्य बाहेर येईल.